तहसील पोलिसांची मोठी कारवाई. वाहन चोरी प्रकरणात मध्यप्रदेशातील आरोपी अटकेत, 11 दुचाकी वाहनांची जप्ती. तहसील पोलिसांनी वाहन चोरीच्या प्रकरणाचा तपास करताना मोठी कारवाई करत मध्यप्रदेशातील एका सराईत आरोपीला अटक केली. अटक केलेला आरोपी प्रल्हाद चंद्रवंशी राहणार सिवनी, मध्य प्रदेशचा असून हा आरोपी एमपी आणि महाराष्ट्रातील गुन्हेगारी रेकॉर्डवर असलेला हिस्ट्री शीटर असल्याची माहिती समोर आली आहे. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीकडून तब्बल 11 चोरीच्या दुचाकी वाहने जप्त केलेत. यामध्ये तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 4 दुचाकींसह गणेशपेठ, बर्डी, कलमना आणि सदर पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून चोरी गेलेली वाहनेही समाविष्ट आहेत. प्रल्हाद चंद्रवंशी यांनी या चोरीच्या दुचाकी वाहने विविध व्यक्तींना विकली होती. पोलिसांनी त्यांची चौकशी करत त्यांना देखील या गुन्ह्यात आरोपी बनवलंय. विशेष म्हणजे सदर आरोपीवर यापूर्वी कलमना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाहन चोरीच्या गुन्ह्यात शिक्षा झालेली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तहसील पोलीस करतात. आरोपीकडून आणखी काही गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जाते. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad News, Nagpur.
Police Thane तहसील येथे दाखल वाहन चोरीच्या गुन्ह्यांमध्ये आम्ही तपास करत असताना अपराधी प्रल्हाद उर्फ करण चोखेलाल चंद्रवंशी राहणार जिल्हा सिवनी मध्य प्रदेश हा त्याच्यामध्ये निष्पन्न झालेला होता. सदरील आरोपी हा मध्य प्रदेश सिवनी येथील पण रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि हिस्ट्री शीटर आहे तो. तपास करताना आम्ही जेव्हा त्याला अटक केली आणि त्याच्याकडे चौकशी केली तर एकूण 11 वाहनं त्याच्याकडनं आतापर्यंत जप्त करण्यात आलेली आहेत. पैकी पोलीस ठाणे तहसीलचे 4 वाहनं असून इतर वाहने पोलीस स्टेशन गणेशपेठ, बर्डी, कळमना तसेच गणेशपेठ सदर या पोलीस स्टेशनचे पण वाहनं जप्त करण्यात आलेले आहेत. सदर वाहने त्यांनी काही वाहने त्यापैकी विक्री केलेले होते. चोरीची मालमत्ता विक्री करणारे आरोपी यामध्ये आपण निष्पन्न करून त्यांनाही अटक करून पुढील तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदरील आरोपी हा रेकॉर्डवरील आरोपी आहे. महाराष्ट्रात तसे मध्य प्रदेशामध्ये सुद्धा याच्यावर अनेक चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस ठाणे कळमना येथील एका गुन्ह्यामध्ये त्याला यापूर्वी शिक्षा सुद्धा लागलेली आहे आणि हा हिस्ट्री शीटर सिवनीचा हिस्ट्री शीटर आरोपी आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान।
हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर. 8605245080, 9112079000.